आज आपण मिठाईची रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी लहानांपासून मोठे कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे ही आपण गॅस न पेटवता बनवणार आहोत. तर दिसायला जितकी ही सुंदर आणि रिच दिसतीये तितकीच खाण्यासाठी देखील टेस्टी आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर ही मिठाई बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे एक प्लेट. तर प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे साई. तर इथे दुधाची घट्ट साय जी असते ती आपल्याला लागणार आहेत. तर साधारण इथे मी दोन चमचे साई काढून घेतलेली आहे. आता ही साई आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे एकजीव करून घ्यायची आहे, एकसारखी ती होऊन जाईल. आता यामध्ये आपल्याला गोडासाठी वापरायचं आहे कंडेन्स मिल्क. तर इथे कंडेन्स मिल्क जर नसेल तर इथे तुम्ही मिल्क पावडरचा वापर देखील करू शकता. दोन चमचे इथे मी कंडेन्स मिल्क काढून घेणार आहे आणि पुन्हा हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला कंडेन्स मिल्क किंवा ही प्रोसेस करायची नसेल तर इथे तुम्ही बासुंदीचाही वापर करू शकता. तर छान हे एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी दोन तीन केसरचे धागे घालून घेणार आहे, म्हणजे याने छान कलर येईल, यासाठी इथे मी केसरच्या धाग्यांचा वापर केला आहे. आता हे छान मिक्स करून आपण हे साईडला ठेवून देऊया. आणि सोबत आपल्याला लागणार आहे ब्रेड. तर इथे आपण ब्रेडपासून मिठाई बनवणार आहोत. तर जेव्हा कधी ब्रेड शिल्लक राहतात तर त्या ब्रेडचा आपण नेहमी ब्रेड सँडविच किंवा रोल वगैरे करत असतो. तर ते न करता आज आपण मिठाई करणार आहोत. इथे ब्रेडच्या मी सुरीने कडा काढून घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला सगळ्या ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी सगळ्या ब्रेड्सच्या इथे कडा काढून घेतलेल्या आहेत. आता हे देखील आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे मी काजू आणि बदामाची मिक्सरमध्ये फिरवून पावडर करून घेतलेली आहे. इथे तुम्ही कोणतेही ड्रायनट्स वापरू शकता. आता याला बाइंडिंग येण्यासाठी इथे माझ्याजवळ खवा होता, तो मी खवा घालून घेतलेला आहे. साधारण दीड चमचा यामध्ये खवा घालून घेतला आहे. खवा तुमच्याजवळ जर नसेल तर पनीरही वापरू शकता. याने आपण बाइंडिंग करणार आहोत, त्यासाठी इथे याचा वापर करायचा आहे. छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता या पद्धतीने याचा डो तयार झालेला आहे. आता याला आपण असंही वापरू शकतो, पण इथे मी थोडासा फूड कलर ॲड करणार आहे, म्हणजे ही जी मिठाई आहे ती कलरफुल दिसते, त्यामुळे इथे मी फूड कलरचा वापर केलेला आहे. दोन थेंब इथे मी ग्रीन फूड कलर वापरलेला आहे. आता छान मिक्स करून या पद्धतीने याचा डो केलेला आहे. आता काय करायचंय आपल्याला, याचे छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर थोडंसं मिश्रण घ्यायचंय आणि आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर जेवढे आपले ब्रेडचे स्लाइस आहेत तेवढेच आपल्याला इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर साधारण इथे मी एवढ्या साईजचे बॉल्स करून घेतलेत आणि याच पद्धतीने सगळे बॉल्स आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता हे देखील आपण साईडला ठेवून देऊया.
आणि सगळ्यात अगोदर आपण जे दुधाचं मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये केसरच्या धाग्यांचा छान असा कलर उतरलेला आहे. आता यामध्ये आपण आणखी थोडंसं दूध ॲड करून घ्यायचं आहे, कारण साईमुळे ते बरंच थिक झालेलं आहे. तर थोडंसं आपल्याला लिक्विडी लागणार आहे, त्यामुळे मी आणखी यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालंय. आता काय करायचंय, आपण जे ब्रेडचे स्लाइस कट करून घेतले होते ते घ्यायचे आहेत. त्यातला एक ब्रेड घ्यायचा आहे आपल्याला आणि या दुधाच्या मिश्रणामध्ये आपल्याला डीप करायचं आहे. तुम्हाला हे जर दुधाचं मिश्रण करायचं नसेल तर इथे तुम्ही बासुंदीही वापरू शकता. ब्रेडची स्लाइस छान आपण यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि एक्स्ट्राचं दूध हाताने प्रेस करून काढून घ्यायचे. आणि आपण जे बॉल्स करून घेतले होते ड्रायनट्सचे ते या ब्रेड्सच्या स्लाइसमध्ये घालून घ्यायचे आणि हलक्या हाताने प्रेस करून आपल्याला याचा बॉल्स करून घ्यायचा आहे. तर इथे ब्रेड दुधामुळे थोडंसं ओलसर झालेलं होतं, त्यामुळे आपल्याला रोल करायला इझी जातं. तर हलक्या हलक्या हाताने याचा आपल्याला बॉल्स करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला बॉल्स करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असा आपला इथे बॉल्स तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे बॉल्स करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर खूपच सुंदर. तर याच पद्धतीने आपण सगळे बॉल्स इथे करून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्तच दिसतायत. या पद्धतीने आपले सगळे बॉल्स करून झाले की आता पुढे काय करायचं, आपण जे शिल्लक राहिलेलं दूध होतं ते दूध आपण या बॉल्सवर या पद्धतीने घालून घ्यायचे. म्हणजे याने काय होईल, आतपर्यंत छान असं ते शोषलं जाईल आणि दूध आतपर्यंत शोषलं गेल्यामुळे ती आतपर्यंत छान अशी टेस्टी लागते. तर इथे आपली मस्त अशी mithai तयार झाली आहे. थोडंसं त्याला आणखी अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी मी ड्रायनट्स घालून घेतेय. ड्रायनट्स ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असेल तर घालून घ्या, नाही घातले तरी काही हरकत नाहीये. थोडेसे माझ्याजवळ सिल्वर वर्क होता तो देखील मी यावर लावून घेतेय आणि केसरच्या धाग्यांनी देखील हे मी गार्निशिंग करून घेतेय. गार्निशिंग ऑप्शनल आहे, पण दिसायला जितकं ते सुंदर दिसतं तितकीच खाण्याची उत्सुकता देखील वाढते. तर इथे मस्त आपली ब्रेडपासून बनवलेली mithai तयार झालेली आहे. तर कोणाला कळणार देखील नाही की आपण ही ब्रेडपासून बनवलेली आहे आणि मेन म्हणजे गॅस न पेटवता बनवलेली आहे. तर अगदी रिच लुक देणारी ही mithai कोणीही सहज बनवू शकेल. साधी, सोपी आणि टेस्टी अशी mithai आहे. तर या होळीला ही mithai करायला काहीच हरकत नाहीये. तर ही बाहेरून जितकी ती सुंदर दिसतीये तितकीच आतून कलरफुल देखील आहे. तर इथे मी तुम्हाला कट करून दाखवतीये. तर मस्त अशी कलरफुल आपली mithai तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.